खूपच मस्त असं पाऊस सुरू झालाय आणि झाड एकदम तृप्त झालेले आहेत या पावसामध्ये. एकदम शांत असं पाऊस पडायला. बाळा नको माहिती तू भिजू ये मध्ये. नो.
बारिश आई छम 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 लेकर छाता बारिश आया सावन करा भिजून घ्या.
हा का निकले हम. भिजा वाटायला होय. नको बाळा नको, ये मध्ये, बस झालं, चल आता. तर वारं सुटल्यामुळं कडीपत्त्याचं झाड पूर्ण असं खाली पडलंय इथं. आणि पेरूला तर आता बघायचं कामच नाही, असे मस्त पेरू आता जास्त येते जांब. आणि इथं स्वास्तिकचे फुलं खूप मस्त वाटायला एकदम. हे पाणी गच्चीवर साचलेलं. काकूचं गार्डन एकदम छान असं थंडगार झालंय आता. हो ना मानसी?
हा, बंद करा भिजणार.
आपका मन कुछ भी करता है, चलो अंदर.
नाही नाही. बारिश आई छम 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 लेकर छाता निकले हम बारिश आया
<laughs> हा हा असं का? हा नको मा भिजायचं, सर्दी होते, सर्दी होते.
ये
हा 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 पावसामध्ये नाटक. यावर्षी पेरणी लवकर हा वाटायला माणसे, है ना? हा हा काकूचं किचन गार्डन मस्त होतं यावर्षी पावसामध्ये.
मम्मी बघ ना तिकडून पाणी काय येतंय.
बाळा ते गच्चीवर साचलेलं पाणी यायलंय खाली.
हा.
नाही, ये मध्ये चल पटकन, आता बस झालं. कसं
पप्पा तिथे गेले.
ठीक आहे.
एक लग्नाची मिरवणूक जात होती, तर त्या मिरवणुकीच्या बँडमध्ये मानसीनं मस्त डान्स करून घेतला. अगोदर पावसात भिजली. मम्मी नाही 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 मला पावसात भिजायचंच म्हणली. भिजायचं तर भिज बाळा म्हणलं, काय आता नवीन पहिला पाऊस आणि पहिल्या पावसात भिजायचं नाही म्हणजे वेगळंच आहे म्हणलं, चला घ्या आंघोळ करून. त्याच्यानंतर मग मी घेतलं ब्लाऊज कट करायला आणि ब्लाऊज कटिंगमध्ये मी सगळ्यात अगोदर अस्तर कट करून घेते आणि नंतर मी त्याचं ब्लाऊज कट करते. तर माप वगैरे टाकून छान असं कट करून घेतलं आणि इतकं छान आणि थंडगार वातावरण झाले सध्या. यावर्षीची पेरणी पण लवकर होईल वाटायला, खूप छान पाऊस पडायला आहे एकदम मस्त असा. आणि काल म्हणजे स सॉरी दुपारी छान मोठा पाऊस पडला आणि काल पण थोडा पडला होता, पण कालच्यापेक्षा आजचा जरा जास्त मोठा आहे. त्याच्यानंतर मग ब्लाऊज शिव शिवता येते आणि शिवल्याच्या नंतर एखाद्या वेळेस आपल्या हातानं ब्लाऊज फिसकत आहे थोडं लय. मग फिसकल्याच्या नंतर काय करायचं तर काय करायचं तर माझ्यासारखं असं मांडीवर ब्लाऊज घ्यायचा, हातात एक सुई घ्यायची आणि उकलत बसायचं. तर तसंच काम झालंय माझं. थोडं शिवत शिवत थोडंसं थोडं म्हणजे दाटत होतं, मग ते उकलून काढायला आता पूर्ण डबल काम लागले. त्याच्यासाठी अगोदरच विचारानं व्यवस्थित शिवलं तर मस्त वाटतंय, पण थोडंसं झालं मागं पुढं <laughs> चलू द्या, पण छान काम लागलंय. मानसीला तर लय मस्त मजा येऊ लागली. मम्मी लय मस्त वाटायले म्हणा. मी म्हणलं बाळा लयच परेशानी व्हायला म्हणलं, तर उकलून दाखव म्हणलं तर नाही मला येत नाही येत नाही म्हणली. मग त्याच्यानंतर ब्लाऊज उकललं, व्यवस्थित केलं आणि ते देऊन टाकलं त्यांना, छान पण बसलं. आणि ब्लाऊज बसल्याच्या नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी बघा आमची मस्ती कशी सुरू आहे.
का बघ ना.
लवकर खाय ना आता, मला कशाला म्हणलीस खाते चिंच मी. जास्त खाय जरा, लय मस्त लागते जास्त खाल्ल्यावर.
खाली लागतं. ए, घेते आणि खाली ज्यूस खा.
<laughs> नको मला, तू कशाला घेतली होतीस?
बघ.
तुला कोण घे म्हणलं होतं?
ज्यूस खा.
नको नको तूच खा.
आ- मी सांगू का तुला?
मी सांगू का तुला? तूच खा.
लपन मग तुला चॉकलेट देते.
मला नको चॉकलेट, तुलाच मी देते.
हजर बंद करून बघ.
नको नको मला तुझं चॉकलेट नको, तूच खा.
मग काय सांग.
तूच सांग. हा, one two three four five six seven eight nine ten.
असं कर. काय ज्यूस खा, ज्यूस खा. बघ ते.